म्हणजे नावदार तमाशा पाहिजे आपले.
मी नावदार तमाशा सांगतो, पण तुम्हाला पटायला पाहिजे.
कसं तमाशा म्हणजे आपले माहिती नाही. तुले माहिती म्हणून आम्ही तुले विचारलो.
काय काय भारी गाणं बोलली तू. म्हणजे आज तुला आहे मी राहतो.
बरोबर.
गोमतीर पिनास.
ए, गोमतीर. दारू.
हा, दारू का? म्हणतो का गोमतीर पिना?
नाही. मी काय म्हणतोय, त्या लाईनला बाहेर बोलूया आपण.
पण तमाशा मी सांगू रे, तमाशा कोणा?
चांगला तमाशा सांगू, नावदार. नावदार.
तमाशा ठेवाना दाजा कोजाना.
हो, दाजा कोजा तो मरेल रे. आणि जित्ता माणूस रे गावमा.
जित्ता माणूस?
हा, जित्ता माणूस तमाशा.
शांताराम झेंडूना तमाशा.
अरे शांताराम झेंडू मरी गया रे.
मग विठ्ठल गांडू?
हो, विठ्ठल पांडू, विठ्ठल पांडू.
हा, तो?
तो बी मरी गया.
तो बी मरी गया?
हा.
काळू बाळू?
अरे त्या बी मरेल शेत रे. सर्व तुला मरेल सापडेल का?
मग
जित्ता एखादच आहे का नाही?
हा.
कोणता आहे?
देवा भाऊना ना अनिताबाईना तमाशा.
हा.
त्या बी मरी गया.
अरे चांगलं ते पैसे काय?
ती बाई जित्ती आहे. हा? काय चिकनी आहे यार.
चांगली रंगली का तुम्ही?
हो, काय चिकनी, काय भारी साडी घालते ती.
हा, काय?
मन बारामा दोन शब्द बोललो रे.
हा, हो, चालेल. मी सांगतो तुला बारामा.
कसं आहे? हा. उसकी घे तर उसकी घे, बशी घे तर बशी घे.
बरोबर आहे.
हा?
चला.
मग त्या बाईले आवाज देवाना.
हा.
पण ह्या बाया बोलून तोंडाले फडकळ असतात.
हा. बरोबर आहे.
ह्या बाया त्या कामाच्या नाही.
नाही.
ह्या बाया कलावंत आहे.
कलावंत आहे म्हणून.
दृष्टिकोन फक्त आपला नेमका ठेवा.
हा.
नाही तर मग कसं आहे, गावनी बी जाई, आपली बी जाई.
हा. हा. असं काम नाही व्हायला पाहिजे.
मग आपला मग हुशार कोण आहे?
हुशार हा बरोबर आहे.
बरोबर आहे. तुना पहिला बाप हुशार होता.
का पण 12 बाप आहे का?
तसं नाही, बाप एकच आहे तुले.
हा.
पण त्यांना पोटे तू येईल, तू बी हुशार आहे.
हुशार आहे.
बरोबर आहे का?
हो.
त्या बाईले आवाज दे.
ते बाईले काय म्हणू?
त्या बाईले म्हणा, ओ मम्मी!
हा. ओय मम्मी!
पप्पा येईल.
पप्पा येईल तुझं नाव.
मग काय?
तुझं नाव पप्या आहे, पप्या.
लोक मला पप्पा म्हणतात.
पप्या म्हणतात, पप्या, पप्पा आहे.
असं?
हा.
दे मग आवाज.
अहो.
मी काय म्हण राहिलो?
हा.
आवाज देवाना, पण कसा देवाना?
हा. कसा?
इज्जत मा.
इज्जत मा.
मान मर्यादा मा.
मान मर्यादा मा.
स्त्री आहे स्त्री.
स्त्री.
बरोबर आहे का नाही?
हा.
पर स्त्री माते समान.
समान.
पर स्त्री माते समान. समान. जान. पर स्त्री माते समान. पर स्त्री माते समान जान. ती जरी आली समोरून, धरावे तिचे दोघी चरण.
नको रे, नको रे.
खायची ना.
मग त्या बाईले आवाज देशील, पण कसा देशील?
एकच नंबर आवाज.
दे आवाज.
अहो
बाई.
अरे हरामखोर, अरे गावाची इज्जत राहते का?
दिली का गाली?
अरे
गावनी इज्जत दिली का गाली?
असे जर कार्यकर्ते राहिले तर काय गावाचं नाव जाणार? काय?
अरे दानची की मेरी चिकली चिकली बर गई.
अरे काय माणसं तुम्ही रे. अरे गावाची इज्जत घालतोय हा.
काय बापू, आणि असा लोक पुढे डाळो का?
अरे मग अरे मला वाटतं चांगला असेल हा.
विशाल जोगी,
असे जर कार्यकर्ते असले कसं काय कार्यक्रम येणार आपल्या गावात?
विशाल जोगी सकाळी 10 रुपये जास्त लवकर ये.
मी आवाज देतो बाईला.
खरं तू हुशार आहे, मानणं पडी माले, तू हुशार आहे ना.
हो मी आवाज देतो बाईला.
थोडंसं मग चुकरा पडी गे, तुला शिक्षण अपुरं राही ना घरनाच मुळे, कारण का तुना बापनी घालव होतं पण धंदेनी काढ टाकलं.
कस काय भाऊ? हा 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 बरोबर.
शाळामधून नाव, शाळामधून नाव तुला तुन बापनी शाळा मागा आलं होतं ना,
काय जमत बोल बरं, तू जमत बोल बरं. म्हणजे कसं शाळा. हा बरोबर, मग बापने टाकवलं.
पण तू मायले त्रास होईना बकऱ्या चाराले, बकऱ्या चारा.
हा हा बकरं चालवले. बरोबर बरोबर बरोबर.
मग तू मायने कट्टा का ना शाळामधून नाव.
काय जमत बोल.
जर तलेच राहतं तर कितलं भारी होतं शाळामधून नाव.
हा बरोबर बरोबर. शाळा बरोबर शाळा बरोबर.
तरी तुला चांगलं शिक्षण आहे वाटतं.
मग शिक्षण भरपूर झालं.
MW
हा MBBA
MBBA दे पहिले आवाज दे.
ए बाय लेडीज माय.
अरे ओ ओ ओ तुझी बाई ना साला चांगल्या.
काय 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 रे काय रे
काय मस्त तरी मग खर नाही का?
काय ती बाई होती खरं. काय नाटक यार तू. काय ती बाई खरंच, काय ती बाई, ती बाई कशी.
काय ती बाई जशी काय याची आई.
जाऊ द्या देवराम भाऊ, इकडे या. आम्ही चुकलो तसे तुम्ही चुकू नका.
जगमाराला चोखू नका.
हा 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 पोरगा आवाज
मी काय म्हणतो, तुम्ही सांगायच्या का तुम्ही गावाची इज्जत घालवली, असं करू नका. हे जोगी थोडस पुढे भोगी का मागेच भोगी.
हो बोल.
मी काय म्हणालो, हुशार पोरे आहे तू, तू तरी त्या बाईले आवाज दे.
हा
अरे या दोन्हीच गावनी घाली, गावनी इज्जत घाली, जी उरेल शे ती तुला स्वाधीन टाकस.
हा बर
तुनी तर जायलाच ये, पण गावनी नको जाऊ तुझ्या.
देऊ का आवाज?
दे पहिले आवाज दे,
अहो आहे का बाई घरात?
बाईले चांगला आवाज दे.
काय की बाई?
अरे, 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 अरे. अरे, एकच बाईना मागे कुत्रानगत झुडूप मारती.
अरे भाऊ,
भाद्रपद महिना चालू आहे या घरे.
बाईले तू उठाड भाऊ.
अरे, काय उठाड? बस, यानी खाले पाड, तू उठाड ना उठाड, उठाड, लगेच चालू पडी या पडी. हा.
काय काम कर?
अरे बाईले आवाज देवाले माणूस, अहो, बहिणा पोटना पाहिजे.
तू बाईले? तू बाईले? मला आतापर्यंत इंजेक्शन वाटलं होता.
मी बहीण आहे, तू स्त्री नाही, औरत नाही, नपुंसकलिंगीना पोटना आहे.
देतो आवाज दे.
बाईले आवाज देस. अरे येडा हो, जरा इज्जत मान मर्यादा. अरे जरी परक्याची बाल बेटी असली ना, तिची इज्जत करणं शिका.
हा, हा. हा.
बोलवू का मग तिले?
बोलव.
हा?
ए, तिले नको म्हणू.
त्यांना बोलवू का?
हा, त्यांना बोलव.
त्यांना बोलवतो.
हा, बोलव.
Ladies and gentlemen, Bhusawal से सूरत जाने वाली एक्सप्रेस 5:30 बजे प्लेटफॉर्म 4 पे आने वाली है. मेरे आने जाने वाले जोड़ीदारों को मेरी हाथ जोड़ी से नम्र विनंती है, अपना अपना सामान हाथ में पकड़ के बैठिएगा. जर किसका सामान चोरी गेला, मैं जवाबदार रहूंगी ना.
हो, ते सुद्धा पोटना. आणि
मग काय होतं ते?
बाईले आवाज दे.
बाईले?
हा.
बाल्या? काय रे? काय नेमकं काय बाल्या का काय नाव सांगाव?
बाल्या नाही.
पमा.
अहो बाई.
मी आवाज देस. अरे, आपलं शिक्षण तसं वयले. येल येल बोमा बोम. हं? अरे, गावाची इज्जत घालवणं हे माझं स्वाधीन नाही.
बरोबर.
मी गावना सफरचंद आहे.
सरपंच.
सरपंच आहे. आणि नेमकं म्हणजे माले आखा गाववालासनी निरोध लयसन निवडाय.
निरोध नाही.
हा? बिनविरोध. हा, हा. बाई, मी तर खुशाल निरोधना भाव वाढवला होता. पहिले तर 6 आहे 50 रुपये. मी आवाज देस. वा! त्या बाईनं नाव काय आहे?
मम्मी.
मम्मी? अ, मम्मी, पप्पा.
अरे हो.
मला काय दादा?
आणि पहिले होतो तू.
हा यार, ते बी मला त्या लगेच पगडी पाडतील. मी बरोबर आवाज पण देखो, मी सुशिक्षित माणूस आहे, माळकरी आहे, संत आहे, आसाराम बापूना भक्त आहे.
बरोबर आवाज दे.
तर माले बाईनी सावली चालत नाही. तुम्ही बाजूला व्हा, फक्त मी बाईले आवाज देस आणि त्या बाईले म्हणा, या माणसाचा अंगाला स्पर्श लावायचा नाही. या माणसाचा अंगाला स्पर्श लावला म्हणजे हा भ्रष्टकाल होईल म्हणा.
बरोबर.
12 वर्षाचा तप केलाय म्हणा, आणि 12 वर्षाचा तपात याने लग्न केलं, त्या दिवसापासून घरी नाही, तरी याच्या बायकोला दोन पोरं आहे म्हणा.
भाऊ रे.
हो.
आचे समज ना मले.
कसं?
त्यांना खानदानमा तुना खानदानमा काहीच फरक नाही.
एकच घर नाही सर आम्ही. खानदान. बोलव का? अहो, रेडी? रेडी? बाई!